आज आपण महाशिवरात्रीबद्दल बोलणार आहोत. पण थांबा, नेहमीसारखं काय करावं आणि काय करू नये याबद्दल नाही, तर या एका रात्रीमागे दडलेलं जे तत्वज्ञान आहे, जे मानसशास्त्र आहे, ते समजून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत.
हम्म.
आपल्या या चर्चेचा आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांचं लिखाण, ज्यात त्यांनी धर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून महाशिवरात्रीचं महत्त्व खूप सुंदर पद्धतीने उलगडून दाखवलं आहे.
हो.
तर मग आजचा आपला उद्देश आहे या दिवसाकडे केवळ एक धार्मिक विधी म्हणून न पाहता एक पर्सनल ट्रान्सफॉर्मेशनची संधी म्हणून पाहणं. चला तर या विषयाच्या खोलात जाऊया.
नक्कीच. आणि सुरुवातच एका मला वाटतं खूप रंजक विचाराने करूया. धर्मशास्त्रानुसार वर्षातल्या तीनशे पासष्ट रात्रींपैकी ही एकच रात्र आहे जेव्हा वैश्विक ऊर्जा अम, आध्यात्मिक साधनेसाठी सर्वात जास्त अनुकूल असते.
अच्छा.
त्यामुळे या दिवसाचं महत्त्व केवळ श्रद्धेपुरतं मर्यादित नाही, तर त्यात एक ऊर्जाशास्त्रसुद्धा आहे.
वा, म्हणजे हा एक प्रकारचा स्पिरिच्युअल अपॉर्च्युनिटीचा दिवस आहे.
मग ह्या संधीचं महत्त्व आपल्या जुन्या धर्मग्रंथांमध्ये कसं मांडलंय? कारण या सगळ्या परंपरांची मुळं तिथेच सापडतात, नाही का?
अगदी बरोबर आहे. विशेषतः शिवपुराण आणि लिंगपुराण यांसारख्या ग्रंथांमध्ये ना या व्रताबद्दल खूप सविस्तर माहिती मिळते. पण इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की त्यात केवळ कथा कहाण्या नाहीत, तर साधना कशी करायची याचं अक्षरशः एक सायन्स दिलेलं आहे.
सायन्स.
आणि या सायन्सनुसार ही साधना केल्यावर नेमकं काय मिळतं, म्हणजे what is the end goal?
हे ग्रंथ मुख्यत्वे तीन फळं किंवा परिणाम सांगतात. पहिला आहे पापक्षालन. आता हा शब्द थोडा जड वाटतो, पण त्याचा साधा अर्थ आहे भूतकाळातल्या चुकांच्या ओझ्यातून आणि अपराधी भावनेतून मुक्त होणं.
हो, थोडासा.
एक प्रकारचा मेंटल आणि emotional cleanup.
Okay, got it. म्हणजे एक प्रकारे letting go of the past.
आणि दुसरं म्हणजे मनातले नकारात्मक विचार, राग, मत्सर, लोभ यांसारख्या भावनांना शांत करणं.
दुसरं आहे मनशुद्धी.
आजच्या भाषेत सांगायचं तर एक कंप्लीट माइंड डिटॉक्स.
ओके.
आणि या दोन गोष्टी साध्य झाल्यावर तिसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट घडते, आध्यात्मिक उन्नती.
म्हणजे पापक्षालन आणि मनुशुद्धी ही आध्यात्मिक उन्नतीची तयारी आहे.
ही एक्झॅक्टली.
आधी आतली साफसफाई करायची आणि मगच तुम्ही पुढच्या टप्प्यावर जाऊ शकता.
हं.
हे तर खूप लॉजिकल वाटते.
अगदी तसंच.
हं.
म्हणूनच धर्मग्रंथ या दिवसाला केवळ एक दिवसाचं व्रत मानत नाहीत, तर ते त्याला एका मोठ्या आध्यात्मिक प्रवासाचा महत्वाचा टप्पा मानतात. हे विधी त्या प्रवासात मदत करणारी साधनं किंवा टूल्स आहेत.
टूल्स हा शब्द खूप महत्वाचा आहे.
हं.
आता मला याच्या मूळ संकल्पनेबद्दल जाणून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या विधींच्या आणि परंपरांच्या मागे नेमका कोणता विचार आहे? ह्याचा आध्यात्मिक गाभा काय आहे?
इथे एक खूप सुंदर आणि क्रांतिकारी विचार मांडला आहे. महाशिवरात्र म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय.
हो.
पण हा अंधार बाहेरचा नाही, तर आपल्या आतल्या अज्ञानाचा अंधार आहे आणि प्रकाश म्हणजे आत्मज्ञानाचा प्रकाश.
आणि या विजयाचं प्रतीक म्हणजे शिव, बरोबर? पण शिव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक संहारक रूप येतो, डिस्ट्रॉयर.
आणि इथेच सगळ्यात मोठा गैरसमज आहे जो या लिखाणातून दूर होतो. इथे शिवतत्वाला संहारक नाही, तर एक परिवर्तनकारी शक्ती म्हणजे एक ट्रान्सफॉर्मेटिव्ह फोर्स मानला गेला आहे.
एक मिनिट, परिवर्तनकारी शक्ती म्हणजे आपण संहार म्हणतो, पण त्याचा अर्थ विनाश नाही, तर ट्रान्सफॉर्मेशन आहे. जसं आपण जुन्या वाईट सवयी सोडून नवीन चांगल्या सवयी लावतो, तसं काहीसं.
तुम्ही अगदी अचूक पकडलंय. परफेक्ट. ही शक्ती जुन्या निरुपयोगी विचारांचा, आपल्या अहंकाराचा, आपल्या मर्यादांचा संहार करते, जेणेकरून एका नवीन, अधिक प्रगल्भ मीचा जन्म होऊ शकेल.
वाव!
म्हणूनच या दिवशी केले जाणारे जप, ध्यान किंवा अभिषेक हे केवळ पूजाविधी नाहीत, तर ते पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन टूल्स आहेत.
ही संकल्पनाच सगळा दृष्टिकोन बदलते. मग हे टूल्स म्हणजे जप, ध्यान वगैरे, ते काम कसे करतात? ते या परिवर्तनकारी शक्तीशी आपल्याला कसं जोडतात?
हे विधी म्हणजे त्या शक्तीशी जुळून घेण्यासाठीची एक प्रक्रिया आहे. या साधनांमुळे सर्वात आधी आपल्या चित्ताला म्हणजे मनाला स्थैर्य मिळतं.
हम्म.
मनाची जी सततची बडबड असते ती शांत होते आणि जेव्हा मन शांत होतं तेव्हाच त्या परिवर्तनकारी शक्तीचा अनुभव घेता येतो. गोंगाटात आपल्याला आपलंच म्हणणं ऐकू येत नाही, तर त्या वैश्विक शक्तीचं कसं ऐकू येणार?
बरोबर. म्हणजे ही एक प्रकारची मानसिक शुद्धीकरणाची प्रक्रिया झाली.
ते तर आहेच, पण ते फक्त पहिलं पाऊल आहे. मानसिक शुद्धीनंतर जी शांतता मिळते त्या शांततेतच तुम्हाला मीच्या पलीकडे असलेल्या सत्याची झलक मिळू शकते.
अच्छा.
त्यामुळे शुद्धीकरण हे ध्येय नाही, तर ध्येयापर्यंत पोचण्याचा मार्ग आहे.
मीच्या पलीकडचं सत्य म्हणजे अहंकार सोडून देणं.
बरोबर. या साधनेचा तात्विक संदेशच तो आहे. पहिला संदेश अहंकाराचा त्याग, मी आणि माझं या छोट्याशा वर्तुळातून बाहेर पडणं.
हम्म.
दुसरा संदेश संयम, आपल्या इच्छांवर, भावनांवर आणि इंद्रियांवर नियंत्रण मिळवणं. आणि या सगळ्याचा कळस म्हणजे तिसरा संदेश विश्वात्मक चेतनेशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणे.
विश्वात्मक चेतना किंवा युनिव्हर्सल कॉन्शियसनेस हा शब्द खूप मोठा आणि गूढ वाटतो. सर्वसामान्यांसाठी याचा अर्थ काय?
याला एका सोप्या उदाहरणाने समजावून घेऊया. आपण समुद्रातली एक लहान लहर आहोत असं समजा.
ठीक आहे.
आपल्याला वाटतं की आपलं अस्तित्व वेगळं आहे, आपली सुरुवात आणि शेवट आहे. पण महाशिवरात्रीची साधना म्हणजे त्या लहरीने हे ओळखणं की मी समुद्राचाच एक अविभाज्य भाग आहे. माझं मूळ स्वरूप तो अथांग समुद्राच आहे.
वाह!
तो अथांग समुद्र म्हणजेच विश्वात्मक चेतना. शिवतत्व हेच त्याच निराकार अमर्याद सत्याचं प्रतीक आहे.
ही खूपच सुंदर उदाहरण आहे. म्हणजे स्वतःच्या मर्यादित अस्तित्वातून बाहेर पडून त्या अमर्याद अस्तित्वाचा अनुभव घेणं. तुम्ही संयम या शब्दाचा उल्लेख केला.
मला वाटतं उपवास आणि जागरण यांसारख्या प्रथा याच संयमाची प्रॅक्टिकल रूपं असावीत. बरोबर आहे का माझं म्हणणं?
अगदी बरोबर. तुम्ही पुढचा मुद्दा अगदी सहजपणे जोडला. उपवास आणि जागरण या दोन या दिवसाच्या सर्वात महत्त्वाच्या प्रथा आहेत, पण अनेक जण याकडे केवळ शारीरिक कष्ट म्हणून पाहतात.
हो, कारण प्रामाणिकपणे सांगायचं तर ते तसंच वाटतं. दिवसभर खायचं नाही आणि रात्रभर जागायचं. यामागे नक्की काय शास्त्र आहे?
धर्मशास्त्राचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. इथे उपवासाचा अर्थ फक्त उपाशी राहणं नाही. उपवास या शब्दाचा अर्थ आहे देवाच्या जवळ राहणे. याचा खरा अर्थ आहे इंद्रिय निग्रह आणि मनोनिग्रह.
म्हणजे?
सोप्या भाषेत सांगायचं तर दिवसभर मोबाईलवर रील्स बघण्यावर किंवा चमचमीत पदार्थ खाण्यावर ऊर्जा घालवण्याऐवजी तीच एनर्जी वाचवून आतल्या आवाजाकडे लक्ष देणं हा खरं उपवास. बरोबर. तुम्ही अगदी परफेक्ट शब्दात मांडलंय. ही एक प्रकारची एनर्जी मॅनेजमेंटची टेक्निक आहे. जी ऊर्जा अन्नपचनात किंवा बाह्य गोष्टींच्या मागे धावण्यात खर्च होते, तीच ऊर्जा या दिवशी जप, ध्यान आणि आत्मपरीक्षणासाठी वापरली जाते.
ओके, उपवासाचं लॉजिक पटलं, पण मग जागरण तर याच्या अगदी उलट वाटतं. उपवासाने वाचवलेली ऊर्जा आपण रात्रभर जागून खर्च करतोय. यात विरोधाभास नाही का?
हा खूप छानल्या प्रश्न आहे. वरवर पाहता हा विरोधाभास वाटू शकतो, पण यामागे एक खोल मानसशास्त्रीय कारण आहे. धर्मशास्त्रानुसार रात्र ही तमोगुणाची प्रतीक मानली जाते, म्हणजे आळस, निद्रा आणि अज्ञान.
हां.
त्या अंधारावर आणि आळसावर जाणीवपूर्वक विजय मिळवण्यासाठी जागरण केलं जातं. रात्रभर शिवनामाचा जप केल्याने आपली चेतना किंवा जागरूकता, अवेअरनेस सतर्क राहते.
म्हणजे झोपेच्या स्वाधीन न होता आपल्या चेतनेला जागं ठेवणं.
हो, आणि याला अजून एक बाजू आहे. रात्रीच्या शांततेत बाह्य जगाचा कोलाहल पूर्णपणे थांबलेला असतो.
बरोबर.
अशा वेळी स्वतःच्या आत डोकावून पाहणं खूप सोपं जातं. आपल्या चुकांचं सिंहावलोकन करणं, स्वतःला अधिक चांगला माणूस बनवण्याचा संकल्प करणं, यासाठी ती वेळ सर्वोत्तम असते.
अच्छा.
म्हणूनच या जागरणाला ईश्वराशी संवाद साधण्याची आणि आत्मपरीक्षणाची एक मौल्यवान संधी मानलं जातं.
म्हणजे उपवास हे शरीराचं आणि इंद्रियांचं अनुशासन आहे, तर जागरण हे मनाचं आणि चेतनेचं अनुशासन आहे.
अगदी. दोन्हीचा उद्देश एकच, आत्मशुद्धी आणि आत्मजागृती.
अगदी बरोबर.
या दोन्ही प्रथा शारीरिक कष्टापेक्षा मानसिक आणि आध्यात्मिक अनुशासनाची प्रभावी साधनं आहेत.
आपण बोललो की उपवास आणि जागरण हे वैयक्तिक पातळीवरचं अनुशासन आहे, पण अनेक जण हेच अनुशासन पाळायला विशिष्ट ठिकाणी जातात, जसे की काशी किंवा इतर ज्योतिर्लिंग. या परंपरेमागे काही विशेष कारण आहे का? म्हणजे घरात साधना करणं आणि तीर्थक्षेत्री जाऊन करणं यात फरक काय?
या माहितीत या यावरही प्रकाश टाकला आहे. तीर्थक्षेत्र म्हणजे अशी ठिकाणं जिथे हजारो वर्षांपासून लाखो साधकांनी एकाच श्रद्धेनं आणि एकाच मंत्राचा जप करत साधना केलेली असते.
हम्म.
त्यामुळे त्या ठिकाणच्या वातावरणात एक विशेष सकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते, ज्याला आपण चार्ज्ड ॲटमॉस्फिअर म्हणू शकतो.
आणि त्या ऊर्जेचा साधकाला फायदा होतो असा समज आहे.
हो, याला आपण असं समजू शकतो की लायब्ररीत गेल्यावर आपोआप अभ्यासाचं वातावरण मिळतं किंवा जिममध्ये गेल्यावर व्यायाम करायला स्फूर्ती येते.
हा हा बरोबर.
तसंच काहीसं, जेव्हा एखादी व्यक्ती अशा तीर्थक्षेत्री जाते तेव्हा ती तिथल्या भक्तिमय वातावरणाने आणि सामूहिक ऊर्जेने आपोआप प्रभावित होते. त्यामुळे तिची स्वतःची साधना अधिक खोलवर आणि सहजतेने होते. मन लवकर एकाग्र होतं.
म्हणजे तीर्थक्षेत्रांना भेट देणं हे केवळ पुण्य मिळवण्यापुरतं नाही, तर ते साधनेसाठी एक अनुकूल आणि शक्तिशाली वातावरण मिळवण्याचं एक माध्यम आहे.
अगदी बरोबर. म्हणूनच या माहितीत वाराणसीमधील काशी विश्वनाथ मंदिराचा विशेष उल्लेख आहे, कारण ते स्थान शिवतत्वाच्या उपासनेचं एक प्रमुख केंद्र मानलं जातं.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? या सगळ्या माहितीला एकत्र जोडल्यावर महाशिवरात्रीचं चित्र कसं दिसतं?
या माहितीनुसार महाशिवरात्र हा दिवस म्हणजे तीन गोष्टींचा संगम आहे. पहिली आहे भक्ती, कारण शिवतत्वाप्रती पूर्ण समर्पण आहे.
हं.
दुसरी आहे तपश्चर्या, कारण उपवास आणि जागरणासारखे नियम पाळून स्वतःला शिस्त लावण्याचा प्रयत्न आहे.
हां.
आणि तिसरी आहे आत्मअनुशासन, कारण इंद्रियांवर आणि मनावर ताबा मिळवण्याचा अभ्यास आहे.
हां. म्हणजे हे तिन्ही घटक एकत्र आल्याशिवाय या दिवसाचं खरं महत्त्व अनुभवता येणार नाही. केवळ उपवास केला पण मनात राग असेल किंवा रात्रभर जागरण केलं पण दुसऱ्यांबद्दल वाईट विचार असतील तर त्याचा
हम्म, काही उपयोग नाही.
अजिबात नाही.
या दिवशी केलेली साधना केवळ एक धार्मिक कर्तव्य नाही, तर ते आपलं जीवन शुद्ध करण्याचा आणि आध्यात्मिक प्रगती साधण्याचा मार्ग दाखवते. या दिवशी केलेला संकल्प आणि साधना वर्षभर आपल्या जीवनाला दिशा देऊ शकते.
हं.
या लिखाणात एक खूप सुंदर वाक्य आहे, श्रद्धा, संयम आणि मनन यांच्या सहाय्याने या दिवसाचे महात्म्य अनुभवणे हेच त्याचे खरे सार आहे.
श्रद्धा, संयम आणि मनन.
हो, श्रद्धा म्हणजे त्या परिवर्तनकारी शक्तीवर विश्वास, संयम म्हणजे स्वतःवर नियंत्रण आणि मनन म्हणजे त्या तत्वावर केलेलं खोल चिंतन. या तिन्हींशिवाय महाशिवरात्र केवळ एक बाह्य उत्सव राहील, आतून परिवर्तन घडणार नाही.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. आपण सुरुवातीला बोललो की शिवतत्व हे परिवर्तनकारी शक्ती आणि निराकार सत्याचं प्रतीक आहे.
हो.
मग या दिवशी पाळले जाणारे वेगवेगळे विधी, मग ते अभिषेक असो, उपवास असो किंवा तीर्थयात्रा, हे अंतिम ध्येय नसून त्या निराकार सत्यापर्यंत पोचण्याच्या वैयक्तिक प्रवासातील वेगवेगळे मार्ग आहेत असं म्हणता येईल का?
हं.
आणि जर तसं असेल तर आजच्या काळात आपल्या प्रत्येकासाठी परिवर्तन या शब्दाचा खरा अर्थ काय असू शकतो? कोणत्या जुन्या गोष्टीचा संहार करून कोणत्या नव्या तत्वाला आपण जन्म देऊ इच्छितो?